नमस्कार, शेतकरी हवामान अंदाज या युट्यूब चॅनलमध्ये मी युवराज खाडे आपल्या सर्व शेतकऱ्यांचे सहर्ष स्वागत करीत आहे. तर शेतकरी मित्र, 14 तारखेपासून जे लो प्रेशर बंगालच्या उपसागरामध्ये तयार झालेलं आहे, तसेच अरबी समुद्रामध्ये देखील पावसाळी वातावरण खूप तयार झालेलं आहे आणि जो चक्राकार दाब अरबी समुद्र आणि बंगालच्या उपसागरामध्ये दोन चक्राकार दाब तयार झाले आहे, त्या प्रभावामुळे महाराष्ट्रात एक श्रृंखला तयार होणार आहे कमी दाबाची. ती कमी दाबाची श्रृंखला ही 14 तारखेपासून तयार होत आहे. 14-15 तारखेला हा कमी दाब 1000 ते 1002 हेल्प इतका तयार होत आहे आणि त्याचा प्रभाव हा महाराष्ट्रात स्थानिक स्वरूपाचा पाऊस पडण्यास होणार आहे. तसेच काही भागामध्ये सर्वसाधारण ते जोरदार पावसाची शक्यता आहे, परंतु तरी शेतकरी मित्र, सध्या हा पाऊस एकदम अति जोरदार पाऊस पडण्याची खूप कमी शक्यता आहे काही जिल्ह्यामध्ये आणि काही ठिकाणी जोरदार पाऊस राहील तर काही ठिकाणी हलक्या पावसाची शक्यता आहे. तर आपण पाहणार आहोत हा पाऊस जोरदार कोणत्या भागामध्ये राहणार आहे आणि कोणत्या भागामध्ये नाही. तरी शेतकरी मित्र, 19 तारखेपासून, 18-19 पासून लो प्रेशर तयार झाले असल्यामुळं महाराष्ट्रात सर्वसाधारण गावांना पण पावसाची शक्यता आहे आणि पेरलेल्या पिकांना जीवदान भेटू शकते. पण सध्या तरी शेतकरी मित्र, जुलै महिन्यामध्ये एकदम मोठ्या पावसाची अपेक्षा करणे खूप गलत आहे, कारण एकदम मोठा पाऊस पण हा खूप कठीण सध्या तरी मॉडेल दाखवत आहे. फक्त काही जिल्ह्यामध्येच, काही विभागामध्ये फक्त चांगल्या मोठ्या पावसाची शक्यता आहे आणि बाकी इतर ठिकाणी मोठ्या पावसाची शक्यता खूप कमी आहे. तर शेतकरी मित्र, 14 तारखेला संभाजीनगर तसेच जळगाव, अकोला, खंडवा, अकोला, अमरावती या भागामध्ये सर्वसाधारण ते जोरदार पावसाची शक्यता आहे, पण हा अति पाऊस जोरदार राहणार नाही शेतकरी मित्र. तसेच नाशिक, मुंबई, पालघर, पुणे, सातारा, कोल्हापूर या भागामध्ये देखील सर्वसाधारण पावसाची शक्यता आहे आणि इतर भागामध्ये पाहिला असता संभाजीनगर, अहमदनगर, बीड, गेवराई या भागामध्ये 14 तारखेला पावसाची शक्यता आहे. तसेच कामा, बार्शी, तुळजापूर, इंदापूर, पंढरपूर या भागामध्ये नॉर्मल पाऊस पडण्याची शक्यता आहे. हा पाऊस शेतकरी मित्र साधारण पाऊस पडणार आहे, एकदम जोरदार नाही, परंतु पिकास पूरक असा, एकदम पिकाला भरपूर देखील होणार नाही आणि कमी देखील पडणार नाही, अशा पद्धतीचा हा पाऊस आहे. आता तरी शेतकरी मित्र, 15 तारखेला बीड, केज, माजलगाव, जामखेड, बार्शी, तुळजापूर, सिटी, सोलापूर, पंढरपूर, कुर्डुवाडी, इंदापूर, करमाळा, दौंड, बारामती, अहमदनगर, श्रीरामपूर या भागामध्ये सर्वसाधारण पावसाची शक्यता आहे. तसेच वैजापूर, संभाजीनगर, मनमाड, मालेगाव, चाळीसगाव, धुळे, तसेच जळगाव, शिरपूर, नंदुरबार या भागामध्ये देखील, सिल्लोड या भागामध्ये देखील सर्वसाधारण पावसाची शक्यता ही 15 तारखेला आहे. तसेच चिखली, खामगाव, बुलढाणा, अकोला, वाशिम, हिंगोली, जिंतूर, तसेच इकडे पाहिला असता परभणी या भागामध्ये, हिंगोली, परभणी या भागामध्ये सर्वसाधारण पावसाची शक्यता ही 15 तारखेला आहे. तरी शेतकरी मित्र, पाऊस हा एकदम जोरदार, अतिजोरदार पाऊस राहणार नाही, कारण हा सध्या हा पूक चालू आहे आणि पुकामध्ये पावसाची एकदम अतिजोरदार पडण्याची शक्यता खूप कमी असते. तरी शेतकरी मित्र, हा सध्या थोडा पोक आहे आणि त्यामुळं पावसाचे प्रमाण हे सध्या तरी पुकामध्ये खूप कमी प्रमाण दाखवत आहे. जरी पाऊस दाखवत असला तरी पावसाचे प्रमाण हे अल्प आहे आणि पुकामध्ये शक्यतो एकदम अति जोरदार पावसाची खूप कमी शक्यता असते. तर शेतकरी मित्र, 19 तारखेला परत 19 तारखेला परत वातावरणात बदल झालेला आहे आणि काही भागातच फक्त विदर्भ साईडलाच फक्त पावसाची 19 तारखेला पावसाची शक्यता आहे. नागपूर, चंद्रपूर, गोंदिया या भागामध्ये, तसेच नांदेड <clears throat> 19 तारखेला. आणि हा पाऊस शेतकरी मित्र परत 20 तारखेला देखील काही जिल्ह्यातच पावसाचा अंदाज आहे. फक्त नागपूर, चंद्रपूर या भागामध्येच 20 तारखेला देखील. कारण शेतकरी मित्र, वातावरणात सातत्याने खूप बदल होत आहे, त्यामुळं फक्त पाऊस हा स्थानिक स्वरूपाचा पडण्याची दाट शक्यता आहे आणि स्थानिक स्वरूपाचा पाऊस हा जवळजवळ प्रत्येक ठिकाणी पडून असं नाही, काही भागात पडतो आणि काही भागात नाही. तरी शेतकरी मित्र, 20 तारखेला रात्रीच्याला अकलूज, सोलापूर, लातूर या भागामध्ये देखील पावसाची शक्यता आहे. आणि 21 तारखेला पाहिला असता 21 तारखेला काही जिल्ह्यात परत सर्वसाधारण ते पावसाची शक्यता दाखवत आहे. विदर्भ साईडला अमरावती, अकोला, चंद्रपूर, भंडारा या भागामध्ये चांगला जोरदार पाऊस आहे. आणि मराठवाड्यातील पाहिला असता बीड, संभाजीनगर या भागामध्ये एकदम नॉर्मल पावसाची शक्यता आहे. फक्त हा पाऊस भुरभुरीचा पाऊस राहण्याची शक्यता आहे 21 तारखेला. आणि अहमदनगर, नाशिक, पुणे, सांगली, सातारा, अकलूज, तसेच सात इकडे पाहिला असता बारामती, इंदापूर, दौंड या भागामध्ये देखील पाऊस आहे. आपण पाऊस हा एकदम हलका पाऊस आहे. तर शेतकरी मित्र, हा पाऊस एकदम जोरदार पावसाची शक्यता सध्या तरी खूप कमी आहे. हा पाऊस 22 तारखेला देखील काही भागामध्ये फक्त मुंबई, कोकण, गोवा या भागामध्येच पावसाची शक्यता आहे आणि विदर्भ साईडला 22 तारखेला. तसेच 22 तारखेला लातूर, नांदेड, पुसद, या भागामध्ये सर्वसाधारण ते जोरदार पावसाची शक्यता आहे. तसेच इकडे पाहिलं असता परभणी, हिंगोली या काही भागामध्ये चांगला जोरदार ते सर्वसाधारण पाऊस होऊ शकतो. परभणी, पूर्णा, वसमत तसेच गंगाखेड या भागामध्ये सर्वसाधारण पावसाची शक्यता आहे. तसेच हिंगोली, उमरखेडा, पुसद या भागामध्ये देखील 22 तारखेला पावसाची शक्यता आहे. तसेच शेतकरी मित्र, हा पाऊस 23 तारखेला देखील जवळजवळ हा पाऊस 23 तारखेला सर्वसाधारण ते एकदम नॉर्मल पावसाच्या सरी या पूर्ण महाराष्ट्रात राहण्याची शक्यता आहे. हा मराठवाडा आणि विदर्भ साईडला हा पाऊस 23 तारखेला सर्वसाधारण ते पाऊस राहण्याची शक्यता आहे. हे एकदम 1 मिली ते 2 मिलीच्या आसपास राहण्याची शक्यता आहे 23 तारखेला. आणि 24 तारखेला देखील लातूर, तुळजापूर, सोलापूर या भागामध्ये सर्वसाधारण पाऊस राहू शकतो. 25 तारखेला देखील तीच परिस्थिती आहे आणि 26 तारखेला देखील तीच परिस्थिती जाणवत आहे. परंतु शेतकरी मित्र, पाऊस हा अति जोरदार पावसाची सध्या तरी खूप कमी शक्यता आहे. 25 तारखेला बीड, सोलापूर, तुळजापूर, धाराशिव, नांदेड आणि विदर्भ साईडला खूप जोरदार असे काळे कुठे ढग राहणार आहेत आणि नॉर्मल पावसाचा सर्वसाधारण पाऊस येण्याची शक्यता आहे. हा पाऊस शेतकरी मित्र 21 तारखेपासून 22, 23 या तारखांना नॉर्मल ते सर्वसाधारण पावसाच्या सरी येण्याची शक्यता आहे. परंतु हा पाऊस विदर्भ साईडला पावसाचे प्रमाण थोडे झुकते राहणार आहे. आणि 21 तारखेला पाहिला असता 21 तारखेला बीडचा काही भाग, बीड, जालना, माजलगाव, परभणी, बार्शी, तुळजापूर, सोलापूर, धाराशिव, लातूर या भागामध्ये देखील खूप असे एकदम ढगांची दाटी होत आहे आणि त्यामुळं सर्वसाधारण पावसाची शक्यता आहे. तसेच हा पाऊस शेतकरी मित्र जवळजवळ तसं पाहिलं असता 18, 19, 18, 19 देखील तीच परिस्थिती राहणार आहे. आणि हा पाऊस जवळ 15 तारखेला सर्वसाधारण ते एकदम नॉर्मल पावसाच्या सरी येणार आहे. हा फक्त पिकापुरताच पाऊस येण्याची शक्यता आहे. हा पाऊस अति जोरदार पाऊस येण्याची खूप कमी शक्यता आहे. तर शेतकरी मित्र, रोजची रोज ताजी अपडेट भेटल्यानंतर आपणास आपण लगेच कळू की पाऊस हा कोणत्या भागामध्ये आणि सध्या वातावरणात काय बदल झाला आहे ते लगेच आपणास आपण कळू. तर अशीच रोजची ताजी अपडेट पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब, लाईक करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जवान, जय किसान.